आज खानापूर तालुक्याच्या माजी आमदार डॉक्टर anjalitainimbalkar यांच्या वाढदिवसानिमित्त आज इथं आम्ही सगळे काँग्रेस कार्यकर्ते आपण जमलेलो आहोत. खानापूर तालुक्यातील ज्येष्ठ श्रेष्ठ महिला, तरुण व तरुणी सगळे आम्ही उत्साहाने साजरा करत आहोत. अभिमानाची बाब आहे की डॉक्टर anjalitainimbalkarने गेल्या बारा ते तेरा वर्षामध्ये काळामध्ये त्यांनी पाच वर्ष दोन हजार अठरा ते तेवीस पर्यंत हे आमदारकीचं पद भूषवलेलं आणि या काळामध्ये खानापूर तालुक्याच्या इतिहासामध्ये एक निर्माण केला आणि गेल्या या पाच वर्षाच्या काळामध्ये नऊशे कोटीची कामं त्यांनी केली आणि त्याचाच भाग म्हणून बोट करून दाखवण्यासारखं इथं शंभर खाटाचं हॉस्पिटल, त्याचप्रमाणे बसस्टँड आणि केबीचं ऑफिस, सगळे असे हॉस्टेल, सरकारी ऑफिसेस, सरकारी सहाशे शाळा, रस्ते, पिण्याचं पाणी, सर्व कामगार शेतकरी बांधवांना, पर-, दीनदलित बांधवांना, महिला वर्गांचं सबलीकरण करणे अशा अनेक ऐतिहासिक कामं त्यांनी केलेली आहेत. आणि म्हणूनच आज आम्ही सर्व खानापूर तालुक्यातल्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी ठरवलं की सालाबादप्रमाणे ताईंचा आज वाढदिवस मोठ्या उत्साहाने होत आहे. संपूर्ण खानापूर तालुका अगदी आनंदात आहे. बसस्टँडवरची पोस्टर पाहिला, पेपरमध्ये मी दिलेला जर तुम्ही लेख वाचला की सगळं ताईंच्या कार्याचा आढावा आपण सगळ्यांनी घेतलेल्या सर्वांच्या साक्षीनं. आणि खानापूर तालुक्यामध्ये एक उणीव आता सगळ्या कार्यकर्त्यांना भासत आहे जनतेला की ताईंचा काळ आज पाहिजे होता अशी खंत कुठेतरी निर्माण होते. आणि परत पुन्हा जोमाने या काँग्रेस पार्टीला संजीवनी देण्यासाठी उपस्थित सर्व हे कार्यकर्ते, महिला आणि आमचे सगळे ऑफिस बेरर पुन्हा जोमाने करून ताईंच्या कार्याचा गौरव करूया. आणि एवढीच त्यांना मी विनंती करतो तुम्हा सर्व काँग्रेस कमिटीच्या वतीनं ताईंना देवाने दीर्घायुष्य देवो आणि त्यांच्या हातून या खानापूर तालुक्याची जास्तीत जास्त सेवा घडो हीच परमेश्वरी प्रार्थना.
खानापूर तालुक्याच्या विकासाच्या माध्यमातून कायापालट करणाऱ्या कार्यसम्राज्ञी, काँग्रेसचे धडाडीचे नेतृत्व माजी आमदार डॉक्टर anjalitainimbalkar यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक advocate I R Ghadi.